मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande, digital vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी घेण्यात येणाऱ्या NMMS या स्कॉलरशिप परीक्षेमधील सराव चाचणी क्रमांक 4 याविषयी आपण माहिती घेत आहोत. मित्रांनो, यामध्ये एकूण 2 पेपर आहेत. पहिला आहे बौद्धिक कसोटी चाचणी, दुसरा आहे शालेय क्षमता चाचणी. दोन्ही पेपर 90-90 मार्कांचे आहेत. दुसऱ्या पेपरमध्ये सामान्य विज्ञान हे एकूण 35 गुणांचं आहे. तर आपल्या चॅनलवरती आपण या एकूण 35 गुणांची पुरेपूर तयारी करून घेत आहोत. त्यानुसार या अगोदर आपण एकूण 3 चाचण्या अपलोड केलेल्या आहेत. ही चौथी चाचणी आहे. या अगोदरच्या सर्व चाचण्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही सर्व व्हिडिओ एकदा नक्की पाहून घ्या. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. या व्हिडिओमधील पहिला प्रश्न, एकपेशीय दृश्यकेंद्रकी सजीवांची सृष्टी आपल्याला ओळखायची आहे. पर्याय पहा. पहिला पर्याय मोनेरा, दुसरा पर्याय प्रोटिस्टा, तिसरा पर्याय जीवाणू, चौथा पर्याय वनस्पती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 प्रोटिस्टा. त्याचं कारण आपण समजून घेऊया. मोनेरा ही उत्तर नाही आहे, कारण मोनेरा ही आधिकेंद्रकी एकपेशीय आहे. त्यानंतर जीवाणू ही तर काही सृष्टी नाही आहे मित्रांनो, एक सजीवाचं सूक्ष्मजीवाचं नाव आहे. आणि वनस्पती म्हणजे काय? दृश्यकेंद्रकी बहुपेशीय पेशीभित्तिका असणारे व प्रकाश संश्लेषण करणारे हे सजीव आहेत. त्यामुळे याचं अचूक उत्तर काय असेल? प्रोटिस्टा. त्यानंतर पुढे जाऊया. सूक्ष्मजीवांच्या वर्गीकरणाच्या पंचसृष्टी पद्धतीमध्ये खालील सूक्ष्मजीवांचा समावेश होत नाही. पर्याय पाहूया. 1 शैवाल, 2 कवक, 3 जीवाणू आणि चौथा पर्याय विषाणू. तर व्हिटेकरची जी पंचसृष्टी पद्धती आहे त्यामध्ये विषाणूंचा समावेश होत नाही, त्यामुळे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 3, वेगळा शब्द ओळखा. मधुमेह, हृदयविकार, क्षयरोग आणि शेवटचा पर्याय कर्करोग. या ठिकाणी चारही रोगांचे प्रकार दिलेले आहेत. तर यामधील वेगळा घटक आहे तो म्हणजे क्षयरोग, कारण हा क्षयरोग संसर्गजन्य आजार आहे, एकापासून इतरांना होऊ शकतो. परंतु मधुमेह, हृदयविकार व कर्करोग हे असंसर्गजन्य आजार आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, योग्य पर्याय निवडून सहसंबंधाची जोडी पूर्ण करा. डेंग्यू याचा कारक सूक्ष्मजीव दिलाय, त्याचं नाव दिलेलं आहे डेन 1 2. त्यानंतर स्वाईन फ्लू कोणत्या सूक्ष्मजीवापासून होतो त्याचं नाव आपल्याला शोधायचं आहे. पर्याय पाहूया. HIV हा तर एड्सचा सूक्ष्मजीव आहे. त्यानंतर HB याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो.
हेही पर्याय नाही आहे. त्यानंतर H1N1. शेवटचा पर्याय पाहूया, SNF. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 3 H1N1, कारण आपल्याला माहीत आहे की स्वाईन फ्लू हा इन्फ्लुएन्झा ए H1N1 या रोगजंतूमुळे होणारा रोग आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 5, पुढील कोणत्या रोगाचा प्रसार डासाद्वारे होतो? पर्याय पहा, 1 मलेरिया, 2 डेंग्यू, 3 हत्ती रोग आणि शेवटचा पर्याय सर्व पर्याय. तर आपल्याला माहिती आहे की तिन्ही रोगांचा प्रसार डासाद्वारे होतो, त्यामुळे योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक 4 सर्व पर्याय. पुढे जाऊया. खालील कोणत्या उदाहरणामध्ये संपर्क बल प्रयुक्त होते? पहा, आपल्याला संपर्क आणि असंपर्क बले ओळखता यायला पाहिजेत. संपर्क बलामध्ये आपण बल लावत असताना ती वस्तू आपल्या प्रत्यक्ष संपर्कामध्ये येते, त्याला आपण संपर्क बल म्हणतो. परंतु असंपर्क बलामध्ये ती वस्तू, समोरची वस्तू आपल्या संपर्कामध्ये नसताना देखील त्या वस्तूवरती बल प्रयुक्त होते. अशा प्रकारच्या बलाला आपण असंपर्क बले असं म्हणत असतो. पर्याय पाहूया. आपल्याला संपर्क बलाचं उदाहरण शोधायचं आहे. झाडावरील फळ खाली पडणे, या ठिकाणी झाड आणि जमीन यांचा संपर्क येतो का? येत नाही, त्यामुळे असंपर्क बल असेल. चुंबकाकडे खिळे आकर्षिले जाणे हे देखील असंपर्क बल आहे. लोकरीवर घासलेल्या प्लास्टिकला कागदाचे तुकडे चिटकणे हे देखील असंपर्क बल आहे. शेवटचा पर्याय आपलं उत्तर असेल फुटबॉल किक मारून अडवणे, कारण फुटबॉलला अडवत असताना किंवा किक मारत असताना आपला पाय व फुटबॉल यांचा प्रत्यक्षात संपर्क येतो, त्यामुळे योग्य पर्याय असेल पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 7, वाळूवर चालताना देखील उंटाचे पाय वाळूमध्ये घुसत नाहीत, त्याचं कारण आपल्याला सांगायचं आहे. उंटाचे वजन कमी असते. दुसरा पर्याय, उंटाचे पाय लांब असतात. तिसरा पर्याय, उंटाचे पायाचे तळवे जाड रुंद असतात. शेवटचा पर्याय सर्व पर्याय. नक्कीच हा पर्याय योग्य नाही, पहिला देखील योग्य नाही, दुसरा देखील योग्य नाही, त्यामुळे योग्य उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक 3, कारण तळवे जाड असतात व रुंद असतात. जेवढा पृष्ठभाग अधिक तेवढा दाब विखुरला जातो, त्यामुळं त्या ठिकाणी उंटाचे पाय त्या वाळूमध्ये रुतत नाहीत अथवा घुसत नाहीत. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या स्थितीत पायावर दाब जास्त असतो? पर्याय पहा, बेडवर झोपलेल्या स्थितीत, हे उत्तर चूक आहे. सरळ उभे राहिलेल्या स्थितीत, त्यानंतर आराम खुर्चीत बसलेल्या स्थितीत, शेवटचा पर्याय काठीचा आधाराने उभे राहिलेल्या स्थितीमध्ये. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, सरळ उभे राहिलेल्या स्थितीमध्ये आपल्या पायावरती दाब हा जास्त असतो.
प्रश्न क्रमांक 9, यांत्रिक ऊर्जेचे विद्युत ऊर्जेत रूपांतर कोणत्या साधनाद्वारे होते? पर्याय पाहूया. जनित्र, मोटर, स्पीकर, शेवटचा पर्याय ॲमीटर. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1, जनित्राद्वारे. जनित्राद्वारेच यांत्रिक ऊर्जेचं, विशेषतः गतिज ऊर्जेचं रूपांतर हे विद्युत ऊर्जेमध्ये होत असते. त्यानंतर मोटारचं ह्याच्या विरुद्ध आहे. मोटारमध्ये विद्युत ऊर्जेचं रूपांतर हे यांत्रिक ऊर्जेमध्ये किंवा गतिज ऊर्जेमध्ये होतं. स्पीकर काय करत असतं? विद्युत ऊर्जेचं रूपांतर हे ध्वनी ऊर्जेमध्ये करत असतं. ॲमीटर हे एखाद्या परिपथामधून वाहणाऱ्या विद्युत ऊर्जेचं प्रमाण मोजण्यासाठी आपण ॲमीटर वापरत असतो. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 10, उंच धबधब्यामध्ये पाणी उंचावरून खाली कोसळते, कारण सांगायचं आहे. दाबातील फरकामुळे, दुसरा पर्याय तापमानातील फरक, तिसरा पर्याय वस्तुमानामधील फरक, चौथा पर्याय गुरुत्व पातळीमधील फरक. तर याचा अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, गुरुत्व पातळीमधील फरक. प्रश्न क्रमांक 11, वाहक तारेतून विद्युत धारा जाताना तारेभोवती चुंबकीय क्षेत्र तयार होते, हे प्रथम टिंबटिंब शास्त्रज्ञांनी शोधले किंवा सिद्ध केले. पर्याय पहा ऑर्स्टेड, दुसरा पर्याय आर्किमिडीज, तिसरा पर्याय जूल, चौथा पर्याय न्यूटन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओर्स्टेड. पुढील प्रश्न, अणूचे वस्तुमान हे टिंबटिंब असते, सर्वत्र एकसमान असते, चूक आहे. केंद्रक बाह्य भागात विखुरलेले असते, हे देखील चूक आहे. केंद्रकात एकवटलेले असते, हा पर्याय योग्य आहे. तरी चौथा पर्याय पाहूया आपण, शून्य असते, हे तर होऊ शकत नाही. त्यामुळे अचूक उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3, कारण आपल्याला माहिती आहे की अणूच्या केंद्रकामध्ये प्रोटॉन व न्यूट्रॉन यांची बेरीज म्हणजेच काय असतं? अणुवस्तुमान असतं. प्रश्न क्रमांक 13, अणूमध्ये ऋणप्रभाराचे इलेक्ट्रॉन धनप्रभारामध्ये खोवलेले असतात, ही संकल्पना टिंबटिंब या शास्त्रज्ञांनी मांडली. त्यांचं नाव आपल्याला सांगायचं. पर्याय पाहूया, डाल्टन, थॉम्सन, निल्स बोर आणि रुदरफोर्ड. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, थॉम्सन. थॉम्सननेच अणूला कलिंगडाची उपमा दिली होती. पुढे जाऊया. एक्स मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन संरूपण हे 2, 8, 5 असे आहे, तर त्यांची संयुजा किती असेल? पाहूया आपण. संयुजा काढत असताना लक्षात घ्या, शेवटच्या कक्षेमध्ये जो इलेक्ट्रॉनची संख्या असते त्यावरून आपण संयुजा शोधत असतो. जर त्यामध्ये दोन नियम आपल्याला फॉलो करायचे. पहिला नियम, जर शेवटच्या कक्षेमध्ये 1, 2 अथवा 3 किंवा 4 पर्यंत जर इलेक्ट्रॉन्स असतील तर हीच त्या मूलद्रव्याची संयुजा असते. दुसरा नियम, जर शेवटच्या कक्षेमध्ये 5, 6, 7 इतके इलेक्ट्रॉन्स असतील तर या संख्येला आपल्याला 8मधून वजा करायचं आहे. त्यामुळे इथं किती आहे? 5 आहे. मग या 5ला आपण 8मधून वजा करूया, उत्तर येईल 3. तर त्या एक्स या मूलद्रव्याची संयुजा ही 3 असेल. पर्याय पाहूया. पहिला पर्याय 2, त्यानंतर 3, 8 आणि 5. त्यामुळे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 2. याची संयुजा किती असेल? 3 असेल. पुढे त्यानंतर जाऊया पुढील प्रश्नाकडे. क्लोरीन 37 आणि 17, 17 अणुअंक आहे, 37 त्याचा अणुवस्तुमानांक आहे. तर क्लोरीन या समस्थानकातील प्रोटॉन, इलेक्ट्रॉन व न्यूट्रॉनची संख्या अनुक्रमे किती असेल? बघा या ठिकाणी 3 संख्या विचारल्यात. पहिली संख्या आहे प्रोटॉनची, त्यानंतर इलेक्ट्रॉनची, त्यानंतर न्यूट्रॉनची. मग या ठिकाणी प्रोटॉनची संख्या आपण कशावरून शोधतो? तर अणुकेंद्रकातील जेवढे धनप्रभार असतात ती संख्या प्रोटॉनची असते आणि जेवढी संख्या प्रोटॉनची असते तेवढी संख्या इलेक्ट्रॉनची आहे. मग या ठिकाणी आपण थोडंसं उत्तराच्या जवळ जाऊया. प्रोटॉन 17 पाहिजेत व इलेक्ट्रॉन देखील 17च पाहिजेत. आता राहिली संख्या न्यूट्रॉनची. इथं अणुवस्तुमानांक आहे 37. आता या 37 मधून जर आपण 17 संख्या वजा केली, 17 काय प्रोटॉन जर वजा केले, कारण अणुवस्तुमानांक म्हणजे काय असतं, हे प्रोटॉन आणि न्यूट्रॉनची बेरीज आहे. मग प्रोटॉनची संख्या किती आली मित्रांनो? 17 आहे. चला न्यूट्रॉनची शोधायची आहे आणि एकूण अणुवस्तुमानांक किती आहे? 37 आहे. मग न्यूट्रॉनची संख्या शोधत असताना 37 वजा 17 करा, उत्तर किती येईल? 20 येईल. तर ही त्याची न्यूट्रॉनची संख्या पाहिजे. त्यामुळे आपला पर्याय काय पाहिजे? 17, 17 आणि 20 या तीन संख्या ज्या ठिकाणी असतील ते आपलं योग्य अचूक उत्तर असेल. पर्याय पाहूया. पहिला पर्याय 17, 37, 20 हे चूक असेल. त्यानंतर 20, 17, 37 हा देखील पर्याय चूक आहे. त्यानंतर 17, 17, 17 हा देखील पर्याय योग्य होत नाही, हा देखील चूक आहे. शेवटी पाहूया 17, 17, 20, तर आपला पर्याय क्रमांक 4 हे याचं अचूक उत्तर असेल. पुढे जाऊया. अणुभट्टीमध्ये अणुऊर्जेपासून मोठ्या प्रमाणात टिंबटिंब ऊर्जा निर्मिती होते. कोणती निर्मिती करतात पाहूया. सौर ऊर्जा, ध्वनी ऊर्जा, विद्युत ऊर्जा का इंधन? तर याचं अचूक उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक 3 विद्युत ऊर्जा. अतिशय सोपा प्रश्न आहे हा. पुढे जाऊया. द्रव्याच्या टिंबटिंब अवस्थेमध्ये सर्वाधिक गतिज ऊर्जा सामावलेली असते.
पर्याय पाहूया, वायू, स्थायू, त्यानंतर द्रव आणि प्रवाही. तर याचं अचूक उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक 1 वायू. कारण यामध्ये जे रेणू आहेत किंवा अणू आहेत, विशेषतः रेणूचं उदाहरण घेऊया आपण, यांच्या रेणूंमधील जे आकर्षण बल आहे किंवा ज्यालाच आपण आंतररेणवीय बल म्हणतो, हे अतिशय वीक आहे, अतिशय क्षीण आहे. त्यामुळं हे वायूचे कण सर्वत्र धावत असतात, म्हणजेच यांच्यामध्ये गतिज ऊर्जा अधिक असते. त्यामुळे पर्याय क्रमांक 1 याचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 18, शुद्ध पाणी हे टिंबटिंब प्रकारचे द्रव्य आहे. या ठिकाणी पाणी शुद्ध असेल अथवा अशुद्ध असेल, पाणी आहे हे कोणत्या प्रकारचे द्रव्य शोधायचे? मूलद्रव्य नक्कीच नाही, संयोग पाहूया, मिश्रण, त्यानंतर शेवटचा पर्याय कलील. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो संयोग, कारण पाणी हे हायड्रोजन व ऑक्सिजन या दोन वेगवेगळ्या मूलद्रव्यापासून बनलेलं असतं व त्यांचं प्रमाण हे निश्चित असतं. त्यामुळे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक 2 संयोग. कोणत्या मिश्रणातील कणांचा आकार सर्वात लहान असतो? पर्याय पाहूया, निलंबन, त्यानंतर कलील, त्यानंतर विषमांगी, शेवटचा पर्याय द्रावण. तर याचे योग्य पर्याय पाहूया आपण सर्वात अगोदर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. याचे कारण आपण समजून घेऊया. आता या ठिकाणी निलंबातील कणाचा जो आकार आहे त्याचा व्यास किती असतो? त्याचा व्यास असतो 10⁻⁴ मीटर. त्यानंतर हा गाळण कागदावर शिल्लक राहतो. पुढे आता विषमांगी हा तर एक मिश्रणाचा प्रकार आहे. त्यानंतर आणखी पाहूया कलील. कलिलामध्ये जे कण आहेत याचा आकार असतो 10⁻⁵ मीटर. हे मात्र गाळण कागदामधून अगदी सहज आरपार पुढे जाऊ शकतं. आता इथं पहा, निलंबन व कलील हे विषमांगी मिश्रणाचेच प्रकार आहेत. त्यामुळे याचं अचूक उत्तर का पाहिजे? द्रावण. कारण द्रावणामध्ये जर एखादी गोष्ट पूर्णपणे विरघळली असेल, मिसळली असेल, तर इथं देखील गाळण कागदामधून त्या द्रावकामध्ये विरघळलेलं द्राव्य आणि यामुळे तयार होणारं द्रावण, तरी पूर्ण द्रावण त्या गाळण कागदाच्या आरपार पुढे जात असतं. त्यामुळे अचूक उत्तर काय आहे? द्रावण. आणि द्रावण हे समांगी मिश्रणाचा एक प्रकार आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 20, सहसंबंध द्यायचा आपल्याला. मीठ असेंद्रिय संयुग आहे, हिमोग्लोबिन काय आहे पाहूया. तर आयनिक संयुग नक्कीच नाही, सेंद्रिय देखील नाही, सहसंयुज हे देखील नाही, तर जटिल. आपला प्रश्न क्रमांक 20चा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, हिमोग्लोबिन हे एक जटिल संयुग आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 21, द्रवात वायू या द्रावणाच्या उदाहरणाचा पर्याय ओळखा.
पर्याय पहा, हवा, पेट्रोल, त्यानंतर कार्बोनेटेड शीतपेय आणि शेवटी लिंबू रस. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कार्बोनेटेड शीतपेय. म्हणजेच काय, पाण्यामध्ये ज्यावेळेस कार्बन डायऑक्साईड वायू मिसळलं जातं त्यावेळेस हा द्रावणाचा प्रकार बनतो द्रवात वायू CO2. पुढे जाऊया. खालील कोणत्या मूलद्रव्यांचा ठोकून पत्रा तयार करता येईल? पर्याय पाहूया, चांदी, कार्बन, आयोडीन, शेवटचा पर्याय चौथा गंधक. आता या ठिकाणी चांदी हा धातू आहे, बाकी सर्व अधातू आहेत आणि आपल्याला माहिती आहे की सर्व धातू हे वर्धनीय असतात, त्यांचा ठोकून पातळ पत्रा बनवता येतो. त्यामुळे याचं योग्य उत्तर का असेल? पर्याय क्रमांक 1 चांदी. पुढे जाऊया. वेगळा शब्द शोधा, सोने, तांबे, तिसरा पर्याय हिरा, चौथा पर्याय चांदी. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हिरा, कारण बाकी सर्व धातू आहेत आणि हिरा जो की कार्बनपासून बनलाय हा एकच काय असेल, हा एकच अधातू असेल, बाकी सर्व धातुरूप मूलद्रव्य आहेत. पुढे जाऊया. 22 कॅरेट सोन्यांमधील सोन्याचे शेकडा प्रमाण किती असेल किंवा त्या सोन्याची शुद्धता किती असेल? 91.66%, 75%, 58.33%, शेवटचा पर्याय 87.5%. आता या ठिकाणी शेकडा प्रमाण शोधत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्या, 24 कॅरेट सोन्याची शुद्धता ही 100% असते. मग ज्यावेळेस आपण या 100ला 24ने भाग देऊ त्यावेळेस अंदाजे उत्तर किती येईल? इथं उत्तर येईल 4.166. म्हणजेच 1 कॅरेट सोने हे किती टक्के शुद्धता असतं? 4.166. मग त्यानुसार तुम्हाला परीक्षेमध्ये इथं 22 देतील, 21 देतील अथवा 23 देतील, 24च्या खाली कोणतीही संख्या असू द्या ती संख्या तुम्हाला दिली जाऊ शकते, त्यामुळे लक्षात घ्या. आता या ठिकाणी 22 कॅरेट सांगितलेलं आहे, त्यामुळे याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 91.66. आणि याच ठिकाणी जर 21 कॅरेट असा प्रश्न विचारला असता तर त्याची शुद्धता किती झाली असते? तर ही अंदाजे 87.5 अथवा 6% इतकी याची शुद्धता झाली असते. जेवढे इथे टक्केवारी विचारले याला आपल्याला गुणायचं आहे 4.166ने, तर आपलं उत्तर शुद्धता निघेल. पुढे जाऊया.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 25, टिंबटिंब वायू प्रदूषकामुळे रक्ताची ऑक्सिजन वहन क्षमता कमी होते. पर्याय पाहूया, मिथेन, सल्फर डायऑक्साईड, तिसरा पर्याय कार्बन मोनॉक्साईड, चौथा पर्याय कार्बन डायऑक्साईड. उत्तर सोपं आहे, पर्याय क्रमांक 3 कार्बन मोनॉक्साईड. प्रश्न क्रमांक 26, वातावरणातील ओझोनचा थरास पृथ्वीचे संरक्षक कवच म्हणतात, त्याचं कारण सांगायचं. पर्याय क्रमांक 1, ओझोन हे वातावरणातील बाह्य आवरण आहे. दुसरा पर्याय, ओझोनपासून प्राणवायू उपलब्ध होतो. तिसरा पर्याय, ओझोन वातावरण उबदार राबवण्यात महत्त्वाचे आहे. पर्याय क्रमांक 4, ओझोन थरात सूर्यप्रकाशातील घातक प्रारणे अडवली जातात. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढे जाऊया. आम्ल पर्जन्यास कारणीभूत ठरणारी वायू प्रदूषके पुढे टिंबटिंब म्हणजे कोणते ते शोधायचे आहे. Sulphur dioxide, sulphur trioxide, nitrogen dioxide, सर्व पर्याय. तर याचं अचूक उत्तर असेल पर्याय क्रमांक 4 सर्व पर्याय. या सर्वांमुळे आम्लपर्जन्य हे होत असतं. प्रश्न क्रमांक 28, हरितगृह परिणाम कार्बन डायऑक्साईड वायू, ओझोन थराची हानी या ठिकाणी सहसंबंध पूर्ण करायचा आहे. आपल्याला या ठिकाणी दिलेल्या पर्यायापैकी ओझोन थराची हानी करणारा घटक शोधायचा आहे. सल्फर डायऑक्साईड, CFC याला आपण क्लोरोफ्लोरोकार्बन म्हणतो, त्यानंतर कार्बन मोनॉक्साईड आणि शेवटी CH4 म्हणजे मिथेन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 CFC chlorofluorocarbon. प्रश्न क्रमांक 29, खालील पेशीचे अंगक फक्त वनस्पती पेशीत असते. पर्याय पाहूया, तंतुकणिका, आंतरद्रव्यजालिका हे दोन्हीमध्ये असतं वनस्पती व प्राणी पेशीमध्ये. त्यानंतर हरित लवक, शेवटचा पर्याय केंद्रक, केंद्रक ही दोन्ही प्रकारच्या पेशीमध्ये असतं. याचं अचूक उत्तर काय? हरित लवक. प्रश्न क्रमांक 29चं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हरित लवक. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 30, मानवी हृदय टिंबटिंब कप्प्यांचे असते. 2, दुसरा पर्याय 3, त्यानंतर 4 आणि शेवटचा पर्याय 6. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3 मानवी हृदय हे एकूण 4 कप्प्यांचं बनलेलं असतं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 31, आदिकेंद्रिकी पेशीतील गुणसूत्र संख्या टिंबटिंब असते. पर्याय पहा 1, त्यानंतर 2, त्यानंतर 6, शेवटचा पर्याय चौथा असंख्य. तर याचं अचूक उत्तर पर्याय क्रमांक 1 म्हणजे आदिकेंद्रकी पेशीतील गुणसूत्र संख्या ही एकच असते. प्रश्न क्रमांक 32, साधारण निरोगी व्यक्तीचा खालचा रक्तदाब हा टिंबटिंब असतो.
पर्याय पाहूया. 1 80 ते 90, दुसरा पर्याय 60 ते 80, तिसरा पर्याय 120 ते 139, त्यानंतर 100पेक्षा जास्त. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 60 ते 80 इतका तो खालचा रक्तदाब असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 33, आम्लपित्ताचा त्रास झाला असता टिंबटिंबाचे द्रावण पिणे योग्य होईल. पर्याय पाहूया. लिंबू रस, टोमॅटो रस, चहा आणि शेवटचा पर्याय चौथा तो म्हणजे खाण्याचा सोडा. तर या ठिकाणी खाण्याचा सोडा हे काय असेल? आम्लारी आहे आणि आपल्याला आम्लपित्ताचा त्रास होतो, म्हणजेच आम्ल आणि आम्लारी यांची अभिक्रिया झाल्यानंतर उदासीनीकरणाची अभिक्रिया होते व काय तयार होतं? क्षार व पाणी बनते. म्हणजेच याचं अचूक उत्तर काय? पर्याय क्रमांक 4 खाण्याचा सोडा हेच अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 34, आम्लामध्ये टिंबटिंब मुख्य घटक असतो. पर्याय पहा. 1 हायड्रोजन, 2 हायड्रॉक्सिल, 3 ऑक्साईड, 4 सर्वच पर्याय. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 1 हायड्रोजन. पुढील प्रश्न, आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न, उष्णतेचे एकक खालीलपैकी टिंबटिंब हे नाही. या ठिकाणी उष्णतेचं एकक नाही म्हणले म्हणजे 3 आहेत, 1 नाही. पर्याय पाहूया. जूल, कॅलरी, किलो कॅलरी आणि शेवटी सेल्सिअस. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 सेल्सिअस, कारण हे तापमानाचं एकक आहे. त्यामुळे योग्य उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4. तर मित्रांनो अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 8वीसाठी NMMS या स्कॉलरशिप परीक्षेमधील सराव परीक्षा 4 आपण घेतलेले विज्ञान विषयाचे महत्त्वपूर्ण असे 35 प्रश्न आपण निवडलेले आहेत. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढची सराव चाचणी घेणार आहोत. तर अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज व वेगवेगळ्या प्रकारचे शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.